स्वतः बोलले नाही त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बोलायला लावले होते बोलके धनी होते वेळ माणूस आहे ते वेळ माणूस आहे त्याला एक सवय झालेली आहे काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही, काही दिवसानंतर क्षमा मागायची लोकांकडून तुम्ही बोलतो कशाला तुम्ही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या बाबतीत का बोलत नाही की गोवंडी मध्ये तुमचे लोक कशा ड्रग्जचा धंदा करत आहे हे मुद्दे महत्त्वाचे आहे विधानसभेत या एक याच्या अगोदरच्या जे विधानसभेचं अधिवेशन सुरू होता पहिला दिवस जाऊन त्यांनी येतो काही समाजाशी घे गे देणं घेणं नाही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे देणं घेणं नाही आहे त्यांनी मुद्दा काय काढला की औरंगजेब हां आणि त्यावेळीसुद्धा मी बोललो होतो की हे अबू आसिमने स्वतः बोललो बोलले नाही त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी बोलायला लावले होते बोलके धनी होते त्यांचे आणि आता विधानसभेचं अधिवेशन येत आहे वारकरी समाज त्या माणसाला इतकं कळत नाही आहे हां की वारकऱ्यांची काय परंपरा आहे करके मी एक पत्रकार असताना मी पंढरपूरला किती किती वेळा ते कवर करण्यासाठी गेलं म्हणजे ते कोणत्या जाती धर्माशी संबंधित वारकरीच्या हे नाही असतं पंढरपूरची यात्रा जे आहे ना त्याच्यामध्ये अनेक किती मुस्लिम शेतकरी सुद्धा त्या वारकरी म्हणून तिथे जातात आणि त्याचा एक इतिहास राहिलेला आहे की शेतकरी लोक सगळ्यांना पेरणी करून तिथे जातात पाय जातात आणि तुम्ही त्याची तुलना असा करणार म्हणजे आम्ही पण हे याची हे निंदाईच करत आहे की जे आज की तुमची तुम्ही नमाज अदा केली तर तुमचा पासपोर्ट हे करणार हे काय हे काय नियम आहे का पण काय आहे की सर्व शहरामध्ये होता सर दररोज होता नाही होता अशा काही ठिकाणी आहे की जिथे मस्जिद छोटी आहे फ्रायडेच्या नमाजच्या वेळी हे पाच दहा